Shivsena Thackeray गटाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आज वसमत विधानसभेमध्ये भेटीगाठी दिली आहेत. वसमत विधानसभेत जेवढे सर्कल येतात त्या सर्कलच्या भेटीगाठी घेऊन कार्यकर्त्यांना देखील भेटीगाठी त्यांनी घेतल्या आहेत. आपल्यासोबत स्वतः नागेश पाटील आष्टीकर आहेत. दादा, आतापर्यंत सात सर्कल फिरणं झालंय, कसा प्रतिसाद आहे, काय प्रतिक्रिया आहे?
उत्तम प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद आहे. लोकांनी ठरवलेलं आहे, त्यामुळे उत्तम प्रतिसाद आहे. बऱ्याचशा गावांनी मला फोन करून आता सांगितलं की गावाला गावात ठराव घेतात लोक की एकतर्फी मतदान करू, आघाडीला मतदान करू, असं सगळ्या लोकांचं मत आहे आणि चांगला प्रतिसाद आहे.
काल एका वृत्तवाहिनीने आपल्या नावाला आघाडी दाखवली आहे. महायुतीची जी जागा आहे ती यावेळेस जाणार आहे आणि हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीची जागा येणार आहे असं दाखवलं गेले. काय
खरं आहे ना ते? अरे तुम्ही दोन हजार आपलं सव्वीस तारखेला तुम्ही पाहून घेशाल, लोक उत्सुक मतदानाचा दिवस कधी उजाडतो याच्यासाठी लोक उत्सुक आहेत आणि एक हजार टक्के आम्हाला लोक आघाडीलाच पसंत करतात. उद्धव साहेबाची उद्धव साहेबाचं नेतृत्व त्यांना सगळ्याला पसंत आहे. माननीय शरदचंद्र पवार साहेब असतील, राहुलजी गांधी असतील, या सगळ्यांचं नेतृत्व आघाडीला अतिशय आज पोषक ठरणार आहे आणि सबंध देशामध्ये ही परिस्थिती दिसेल तुम्हाला अजून काही दिवसाच्या नंतर. पण इथं तरी आम्ही एकदम चांगल्या स्थितीत आहोत.
तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत, विरोधक जे आहेत, ते आता हिंगोली लोकसभेमध्ये आला बाबूराव आता आला बाबूराव या गाण्याच्या माध्यमातून सामोरे जात आहेत या निवडणुकीमध्ये. हा प्रचाराचा मुद्दा असू शकतो का, काय वाटतं?
तुम्ही आत्ताचं गाणं नाही ऐकलं का की तुम्ही?
नाही.
आला बाबूरावपेक्षा गेला बाबूराव गेला बाबूराव जास्त चालायला लागला. तुम्ही समजून घ्या तुम्ही, बाबूराव हा काय स्पर्धक राहू शकत नाही आणि आमच्या आम्हाला स्पर्धकच नाही. ॲक्च्युअली सगळ्या जनतेनं आज एक ठरवलेलं आहे, हे लोक कंटाळे हो, या लोकांना यांच्या लबाडीला कंटाळलेले आहेत, यांच्या हुकुमशाहीला कंटाळलेले आहेत, अतिशय त्रस्त आहेत लोक. तुम्हाला सांगतो, वन साईड मतदान होणार आहे आणि जनतेनं ठरवलेलं आहे आणि जनतेपुढं काही चालत नसतं हो कोणाचं. तुम्ही पाहायला तर बघा, तुम्ही एवढे मोठमोठाले त्यांचे मंत्री फिंत्री तर बसून आता काही होत नाहीये. दोन दोनशे लोक सुद्धा नाही आहेत, लोक पैसे देऊन सुद्धा बसायला तयार नाही आहेत. त्यामुळे तसं नाही आहे ते. म्हणजे ज्या वेळेस लोकांचा उद्रेक होतो, ज्यावेळेस लोक सगळे जागी होतात, त्यावेळेस माणसांनी जास्त फंद्यात पडू नये. जोपर्यंत लोकांना तुम्ही गृहीत धरलं तोपर्यंत बरं आहे. एकदा जर लोक जागी झाले तर तुम्हाला ते ऐकत नाही.
विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव आज तुमच्यासोबत दिसल्या नाहीत. मागील काही काळापासूनच त्या सोबत नाहीत तुमच्या. जसे दांडेगावकर साहेब आले, मुंदडा साहेब आले, तशा प्रज्ञा सातव अजून तुमच्या सामील नाही.
ते पण येतील दादा, तुम्हाला लईच गडबड बाबा, येतात हो, जरा दम घ्या, दोन चार दिवसामध्ये ते सुद्धा निघतात बाहेर. त्यांचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले आणि आमच्या आघाडीमध्ये कुठंही कुठंही प्रॉब्लेम नाही आहे. सातवताई सुद्धा निघणार, सगळे निघणार, काही अडचण नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते अ, शिवसेना ठाकरे गटाचे हिंगोली लोकसभेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर. दिनेश कुलकर्णी.